नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दोन कप दुधापासून मार्केटसारखी परफेक्ट अशी घरच्या घरी व्हॅनिला आईस्क्रीम बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आईस्क्रीम बनवण्यासाठी कढईमध्ये दोन कप इतकं फुल क्रीमवालं दूध टाकून घ्यायचं आणि हे दूध आपल्याला मिडियम आचेवर उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दूध उकळेपर्यंत आपल्याला एका वाटीमध्ये चार ते पाच चमचे दूध घ्यायचं आणि या दुधामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे. त्याचबरोबर आपली आईस्क्रीम एकदम क्रीमी आणि सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आपल्याला जे दहा रुपयाचे मिल्क पावडरचे पॅकेट येतात ते या ठिकाणी आपल्याला दोन पॅकेट या दुधामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर या दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर छान मिक्स झालेलं आहे. आता तयार झालेली ही पेस्ट थोड्या वेळासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर जे गॅसवर दूध ठेवलं होतं उकळण्यासाठी त्या दुधाला आता उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर चमच्याने हे दूध असं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि जे वाटीमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरची दुधामध्ये पेस्ट तयार केली होती ती सर्व पेस्ट या दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर टाकलेली पेस्ट दुधामध्ये चमच्याने लगेच अशी मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर आपल्याला या दुधाला आता परत उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी दुधाला मी छान उकळी काढून घेतली आहे. अशी उकळी आल्यानंतर या दुधामध्ये आपल्याला फक्त पाव वाटी साखर टाकून घ्यायची. आपण यामध्ये मिल्क पावडरचा वापर केला आहे त्यामुळे आपल्याला साखरेचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे, कारण मिल्क पावडरमध्ये सुद्धा साखर असते. त्यानंतर साखर दुधामध्ये मिक्स करायची आणि मिक्स करत आता हे दूध आपल्याला हाय टू लो फ्लेमवर सात ते आठ मिनिटं छान उकळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दूध मी छान सात ते आठ मिनिटं उकळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकाल आता सात ते आठ मिनिटानंतर हे दूध किती मस्त असं दाटसर तयार झालं आहे. तर आता हे दूध आईस्क्रीम बनवण्यासाठी तयार झालं आहे की नाही ते कसं बघायचं आहे, तर या दुधामधील चमचा असा उलटा करायचा आणि या चमच्यावरती बोटाने लाईन ओढून बघायची. अशी लाईन ओढल्या गेली की समजून जायचं की हे दूध आता आईस्क्रीम बनवण्यासाठी तयार झालं आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा. तयार झालेलं दूध एका बाउलमध्ये काढून पूर्णपणे थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर हे दूध आपल्याला एकदम थंडगार करण्यासाठी फ्रीजमध्ये तासभर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या कपाने दोन कप दूध मोजून घेतलं होतं त्याच कपाने इथे मी पाऊण कप इतकी व्हिप क्रीम घेतली आहे. आईस्क्रीम बनवण्यासाठी इथे मी व्हिप क्रीमचा वापर केला आहे, तुम्ही फ्रेश क्रीमचा सुद्धा वापर करू शकता. आता घेतलेली व्हिप क्रीम आपल्याला बीटरने दोन ते तीन मिनटं छान फेटून घ्यायची. तुमच्याकडे जर बीटर नसेल तर ही व्हिप क्रीम तुम्ही विस्करने किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरून घेऊ शकता.
तर या ठिकाणी व्हिप क्रीम मी तीन मिनटं बीटरने छान फेटून घेतली. बघू शकता फेटल्यानंतर ही व्हिप क्रीम छान अशी क्रीमी क्रीमी झालेली आहे. तर अशी व्हिप क्रीम तयार झाल्यानंतर आपण जे दूध बनवलं होतं ते मी या ठिकाणी एकदम थंडगार बनवून घेतलं आणि थंड झाल्यानंतर बघू शकता मस्त घट्ट झालं आहे. तर आता हे संपूर्ण दूध आपल्याला या व्हिप क्रीममध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बीटरने आपल्याला आता ही आईस्क्रीम परत तीन ते चार मिनटं छान अशी बीटरने फेटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आईस्क्रीमचं मिश्रण मी तीन ते चार मिनटं फेटून घेतलं. चार मिनटानंतर तुम्ही बघू शकता की हे मिश्रण किती फ्लफी झालं आहे आणि हे मिश्रण तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी क्रीमी आणि सॉफ्ट या ठिकाणी आपलं व्हॅनिला आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालं आहे. तर असं मिश्रण तयार झाल्यानंतर आता या मिश्रणामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतका व्हॅनिला इसेन्स टाकून घ्यायचा आणि हा इसेन्स आपल्याला आईस्क्रीममध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी इसेन्स आईस्क्रीमच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल एकदम मस्त क्रीमी क्रीमी आणि सॉफ्ट असं आपलं व्हॅनिला आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालं. तर आता ही आईस्क्रीम आपल्याला सेट करायची आहे, त्यासाठी इथे मी एक कंटेनर घेतला. आता या कंटेनरमध्ये तयार केलेल्या सर्व व्हॅनिला आईस्क्रीमचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या आईस्क्रीमच्या वरती अजिबात बर्फ तयार होऊ नये त्यामुळे इथे मी फॉईल पेपर घेतला. आता हा फॉईल पेपर आपल्याला आईस्क्रीमला टच होईल या पद्धतीने असा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर डब्याचं झाकण बंद करायचं आणि आईस्क्रीम आपल्याला रात्रभर सेट करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आईस्क्रीमचा डब्बा आता मी फ्रीजमधून बाहेर काढला. आता या डब्याचं झाकण आणि आईस्क्रीमला लावलेला फॉईल पेपर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली आईस्क्रीम सेट झाली आहे आणि आईस्क्रीमच्या वरती अजिबात बर्फ तयार झाला नाही. तर आता आईस्क्रीम मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट अशी आपली मार्केटसारखी व्हॅनिला आईस्क्रीम तयार झाली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी फक्त दोन कप दुधापासून आपण मार्केटसारखी परफेक्ट अशी सॉफ्ट क्रीमी vannilaicecream बनवलेली आहे. तर माझ्यासारखी अशी आईस्क्रीम तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमची आईस्क्रीम कशी झाली होती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी ही व्हॅनिला आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.